फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
लेंगरे येथील आदर्श कार्यक्रमाबद्दल सर्वत्र चर्चा. एका बाजूला वाढत चाललेला प्रगतीचा वेग तर दुसऱ्या बाजूला माणसाची होत चाललेली ससे होलपट ही परिस्थिती पाहता इथून पुढच्या काळात सुखी आणि समाधानी राहावे असे वाटत असेल तर प्रत्येकाने आपले भावविश्व सांभाळलेच पाहिजे. विशेषतः आपण ज्या समाजातून आलो त्या समाजाचे काहीतरी देणे लागतो याची जाण आणि भान असले पाहिजे. राज कृषी व ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्राध्यापक संजय ठिगळे व राजेश ठिगळे आपल्या वडिलांच्या नावाने विविध उपक्रम राबवून ते खऱ्या अर्थाने समाजाचे उत्तरायी होत आहेत. त्यांच्या स्तुत्य उपक्रमांचा आदर्श समाजातील विविध घटकांनी घ्यावा असे मत डॉक्टर दिलीप पटवर्धन यांनी व्यक्त केले आहे. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील लेंगरे गावचे सुपुत्र कृषीभूषण दादासाहेब अण्णा ठिगळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने राज कृषी व ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारे कृषीरत्न व सेवार्थी पुरस्काराच्या वितरणाचा कार्यक्रम जीवन विद्या मिशन मुंबईचे माजी अध्यक्ष डॉक्टर दिलीप पटवर्धन व भारती विद्यापीठाचे सहकार्यवाह प्राचार्य डॉक्टर एम एस सगरे यांच्या शुभ हस्ते लेंगरे येथील श्री रामकृष्णाई मंगल कार्यालयात संपन्न झाला. उपस्थितांचे स्वागत करताना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठिगळे म्हणाले की नोकरीच्या निमित्ताने गावापासून व आई वडिलांपासून दूर असलेल्या लोकांनी गावाची नाळ तोडता कामा नये.
अध्यक्षपदावरून बोलताना डॉक्टर मशी सगरे म्हणाले की अलीकडच्या काळात राजाराणी आणि राजकुमार संस्कृतीमुळे कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त होते की काय असे वाटत असतानाच वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ समाजाभिमुख उपक्रम राबवले जात आहेत. यातून एक वेगळा आशावाद निर्माण होतो. अण्णांच्या अनेक आठवणींना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रम कदम, बंडोपंत राजोपाध्ये, डॉक्टर सिकंदर जमादार, प्रशांत सावंत, सौ मालन मोहिते, शारदा टिगळे यांनी उजाळा दिला. या प्रसंगी गुरुवर्य माननीय सुदाम नाना शिंदे व सदाशिव विष्णू मोरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे आभार राजेश ठिगळे यांनी मानले. कार्यक्रमास सुहास भैया बाबर, प्राचार्य डॉक्टर संजय पोरे, धर्मेंद्र पवार, संपतराव पवार, ॲडव्होकेट सुभाष पाटील, प्राध्यापक श्रीकृष्ण मोहिते, त्याचबरोबर शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.